आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गुप्तधन काढण्याच्या बहाण्याने शेतीच्या वादात अडसर ठरणाऱ्या भावासह मित्राचा तीक्ष्ण हत्याराने खून करणाऱ्या आरोपींना पकडण्यात जायखेडा पोलीस व नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कळवण तालुक्यातील सोमनाथ मोतीराम वाघ व मयतभाऊ रामभाऊ गोटीराम वाघ यांच्यामध्ये जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ यांस त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार राहणार कळवण हा वादात कळवण कोर्टात मदत करीत होता. या रागातून संशयित सोमनाथ मोतीराम वाघ याने इतरांच्या मदतीने साल्हेर किल्ल्यावरती गुप्तधन काढण्याच्या बहाण्याने दोघांना बोलावून घेत काठी, कुऱ्हाड व दगडाने डोक्यावर, मानेवर व अंगावरती मारून निगरून हत्या केली व पुरावा नष्ट करण्यासाठी दोन्हीही मृतदेह सालेच्या घनदाट जंगलात सोडून दिले. घटनास्थळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे आपल्या पथकासह दाखल होत पंचनामा केला व तपासाचा सूत्रे हातात घेतली. दोन्ही मयत इसमांशी मिसिंग असल्याबाबत अभोणा पोलीस ठाण्यात नोंद असल्याने पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. यात मयत दिनांक तेवीस रोजी कळवण परिसरातून सटाण्याच्या दिशेने मोटरसायकलवर गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांच्या पथकाने दोन दिवस साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून आरोपी क्रमांक एक विश्वास दामू देशमुख वयवर्ष छत्तीस राहणार केळझर तालुका सटाणा, तानाजी आनंदा पवार वयवर्ष छत्तीस राहणार खालप तालुका देवळा, शरद उर्फ बारकू दुगाशी गांगुडे वयवर्ष तीस राहणार बागुळ तालुका कळवण, सोमनाथ मोतीराम वाघ वयवर्ष पन्नास राहणार गोपाळखडी तालुका कळवण, गोपीनाथ सोमनाथ वाघ वयवर्ष अठ्ठावीस राहणार गोपाळखडी, अशोक महादू भोळे वयवर्ष पस्तीस राहणार सावरपाडा तालुका कळवण या संशयितांना ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. घटनेबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक आरोपींचा शोध घेतला व गुन्ह्याची उकल केली. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव.